बाप्पासाठी खास खांडवी मोदक छान आहे ना? तोंडाला पाणी आलंच असेल. तर चारच जिन्नस वापरून आपण हा मोदक बनवतोय. अगदी अप्रतिम होतो. सोपी ट्रिक आहे, पद्धत सोपी आहे, करणं सोपं आहे, काही आपल्याला जास्त जिन्नसची गरज नाही. चला तर रेसिपी बघूया. ताक घेतलं आहे, एक वाटी पीठ घेतलं आहे चण्याचं आणि मीठ साखर. आता याच्यामध्ये आपण पीठ टाकून घेतलं, साखर टाकूया, मीठ टाकूया आणि दोन वाटी ताक जे घेतलं आहे त्या ताकामध्ये आपल्याला हे बॅटर लावून घ्यायचं आहे. आता ह्या पद्धतीने ताक मात्र आपल्याला आंबटही घ्यायचं नाही आणि खूप साधं मोळं पण ताक घ्यायचं नाही आहे, मध्यम ताक आपल्याला घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला बॅटर व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, गठोळी पडू द्यायची नाही आहे. आणि जी खांडवीला आपण पातळ बॅटर वापरतो तसं बॅटर मुळीच करायचं नाही आहे. ढोकळ्याला ज्या पद्धतीने आपण बॅटर बनवतो तसंच बॅटर आपल्याला बनवायचं आहे. आणि हळूहळू आपल्याला हे असं ताक मिक्स करत बॅटर व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता एक वाटी पिठासाठी दोन वाटी ताक लागतंच लागतं. तर कलर येण्यासाठी मी इथे हळद वापरत नाही आहे. एखादी वेळेस काय होतं, गोड आंबट चवीने हळ हळदीचा रंग थोडा बदलू शकतो, तर मग मी कलर न वापरता केसरचा वापर केला. केसर टाकून आपण ते बॅटर लावून घेतलं. आता थोडं उरलेलं जे ताक होतं ते आपण याच्यात टाकलं आणि अगदी दोन घोट पाणी म्हणजे दोन ते तीन चमचे पाणी आपण त्याच्यात टाकून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपण बॅटर टाकून घेणार आहोत, जेणेकरून ते खाली लागलं नाही पाहिजे म्हणून आपण थोडं पाणी आणि ते उरलेलं ताक ते त्याच्यात टाकून घेतलं. आता ह्या पद्धतीने आपल्याला बॅटर जे आहे ते एकसारखं एकसंध आपल्याला फिरवायचं आहे, गठोळी पडू द्यायची नाही आहे. आता याला पाण्याची गरज नाही, काहीच टाकायची गरज नाही. ह्याच थिकनेसचं बॅटर असलं तर ते मोदकांसाठी प्रॉपर होतं. ह्या पद्धतीने बघा एकसारखं हलवत जायचं आणि हलवून हलवून पिठल्यासारखं असं तयार करायचं त्याला. तुम्ही बघताय वातडपणा आलेला आहे, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते प्रॉपर शिजलेलं आहे अशा पद्धतीने. आणि आता आपण ह्याच्यावर वाफ आल्याच्यानंतर झाकण झाकून घेऊ. या पद्धतीने बॅटर कशा पद्धतीने हवं ते मी तुम्हाला दाखवलं. आता हे बॅटर आपलं रेडी आहे. याच्यावर आपण झाकण झाकून दोन ते तीन मिनटं याला वाफवू देऊ. आणि वाफल्याच्या नंतर आपण एका बाउलमध्ये ते बॅटर काढून घेणार आहोत. ह्या पद्धतीने बाउलमध्ये बॅटर काढलं, पाण्याचा हात लावायचा नाही, गरम गरम बॅटर असताना तेलाचा हात लावून आपण उकडीच्या मोदकांची जशी उकड मळून घेतो त्याच पद्धतीने ही उकड आपल्याला मळून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित मऊ छान मळली जाते. फक्त गोळा जो आहे तो असा गोळा एकसारखा तयार होत नाही, पण तो ज्यावेळेस आपण मोदक बनवतो तेव्हा तो मोदक अप्रतिम सुरेख दिसतो, छान होतो. ह्या पद्धतीने आपला गोळा आता मळून झालेला आहे. आपण आता मोदक भरून घेणार आहोत. तुम्ही बघताय सुंदर. आता माझ्याकडे हा तीन याचा साचा आहे, तुमच्याकडे छोटा साचा असेल, सिंगल साचा असेल, जो काही असेल त्याच्याने तुम्ही मोदक करून घेऊ शकतात. तेलाचा हात लावायचा आणि नंतर ह्या पद्धतीने गोळा त्याच्यामध्ये टाकत जायचा. मोदक खूप सुरेख चवीचे होतात, तुम्हाला मी पुन्हा पुन्हा सांगते, फक्त पेशन्सनी आपल्याला काम करायचं आहे. आता याच्यामध्ये जे आहे ना तो ओलं खोबरं मी किसून घेतलं. ओलं खोबरं कंप्लीट ऑप्शनल आहे, परंतु जर टाकलं ना दाताखाली ते खात असताना खूप सुंदर लागतं. मी टाकलं कारण मी नेहमी करते खांडवीचे मोदक, पहिल्यांदा मी आता रेसिपी बनवते आहे. तर ओलं खोबरं जे आहे ना, ओलं नारळ सुंदर लागतं म्हणून मी नारळ मोदकांमध्ये टाकून घेतलं. ह्या पद्धतीने आपण मोदक तयार करून घेत आहोत. आता मी सगळेच मोदक व्यवस्थित हे तयार करून घेते. आता एवढ्या वाटीभर पिठामध्ये आपले जवळजवळ सात मोदक तयार झालेत. खूप छान मोदक रेडी झालेत, एकही मोदक खराब झाला नाही, तुटला नाही, छान मोदक रेडी झालेत आपले, तुम्ही बघताय. आता आपण फोडणीचं सामान बघूया. जिरं आहे, कोथिंबीर, कढीपत्ता कट करून घेतला आहे, अद्रकाचे छान काप करून घेतले, मोहरी घेतली आणि आता तेल. आता पळी दीड पळी तेल आपण तडक्या पॅनमध्ये टाकून घेतलं आहे. तर मोहरी आपली तडतडली आहे. नंतर आपण आता जिरं टाकून घेतो आहे. जिरं पण छानपैकी तडतडू द्यायचं आहे. जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये आपण मिरची सोडून घ्यायची, मिरची टाकायची, कढीपत्ता कट करून घेतला आहे तो, आलं, हे सगळं साहित्य टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि त्याला व्यवस्थित छानपैकी कडक खरपूस होऊ द्यायचं अशा पद्धतीने. आता आपली खमंग फोडणी रेडी आहे. आता आपण मोदकांवर टाकूया. आता हे बघा, मस्त मोदकांवर खमंग खुसखुशीत अशी फोडणी आपण टाकून घेतोय. हां सखींनो, मला एक सांगायचं आहे तुम्हाला, आपण जे तेल वापरलं ना तर ते तेल थोडं जास्तीचं वापरलं का की आपली फोडणी जी आहे ती खुसखुशीत खमंग व्हावी याच्यासाठी, म्हणून आपण एका प्लेटमध्ये काढून जिरं मोहरी ज्यावेळेस आपण तडका त्याच्यावरून टाकणार मोदकावरून, तेल आपोआप खाली गळेल आणि जिरं मोहरी त्याला चिपकून जाईल, मिरची त्याला चिपकून जाईल आणि तेल खाली निथळून जाईल. तेल निथळल्यानंतर असं वेगळ्या प्लेटमध्ये ते मोदक काढा आणि वरून छानपैकी ओलं खोबरं टाका. काय चवीला भन्नाट लागतात. आवडले असतील लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र.